मुख्यमंत्र्यांच्या कानावर या गोष्टी जात कशा नाहीत? धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोर्टाच्या निर्णयावर आदित्य ठाकरेंचा सवाल. राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातील कौटुंबिक वादावर न्यायालयातील सुनावणीत न्यायालयाने करुणा शर्मा यांच्या बाजूने निर्णय दिलाय. करुणा शर्मा यांना 2 लाख रुपये दरमहा पोटगी देण्याचे आदेश वांद्रे कोर्टाने दिले आहेत. धनंजय मुंडेंनाही कोर्टाची चपराक असल्याचं बोललं जात आहे. या निर्णयानंतर करुणा शर्मा यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना न्यायालयाचे आभार मानले असून न्यायालयावर आपल्यावर विश्वास आहे असं म्हटलंय. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. दरम्यान या प्रकरणी शिवसेना आमदार आदित्य ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा टोकियोला जाणार आहे. आम्ही त्याचं स्वागत वरळी मुंबईमध्ये करू शकलो याचा आम्ही भाग्य समजतो, असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातील न्यायालयाच्या निर्णयावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. अशा पदावर असेल त्या व्यक्तीवर अशा प्रकारे न्यायालयाकडून ताशेरे ओढले जातात हे धक्कादायक असल्याचं ते म्हणाले. राज्य सरकारकडून शिवभोजन थाळी बंद करण्यात येत असून लाडकी बहीण योजनेवर निर्बंध घातले जात आहेत. त्याच अनुषंगाने या योजनांवर ब्रेक लावण्यापेक्षा जे साथी त्यांच्या सोबत आहेत, जे भ्रष्टाचार करत आहेत त्यांना ब्रेक लावा असं म्हणत आदित्य ठाकरेंनी नाव न घेता धनंजय मुंडेंना लक्ष्य केलंय. तसेच वांद्रे कोर्टाने धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्या संदर्भातील याचिकेवर दिलेल्या सुनावणीवर त्यांनी भाष्य केलंय. हे धक्कादायक आहे. मंत्रिपदावर असेल त्या व्यक्तीवर अशा प्रकारे न्यायालयाकडून ताशेरे ओढले जात आहेत. मुख्यमंत्र्यांच्या कानावर या कोणत्याही गोष्टी जात कशा नाहीत असा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारला आहे.
धक्कादायक आहे. एखाद्या मंत्रिपदावर असली बसलेली व्यक्तीवर हे सगळं कोर्टाकडून देखील आपण पाहतोय की ताशेरे ओढले जात आहेत, पण मंत्रिमंडळात किंवा मुख्यमंत्र्यांच्या कानावर या कुठच्याही गोष्टी जात कशा नाहीत. आणि जसं मी सांगितलं ना, बीडचा जो प्रकार होता तो काही आम्ही त्यांच्यासाठी न्याय तर मागतच आहोत देशमुख परिवारासाठी, परंतु हे देशमुख भाजपचे कार्यकर्ते होते आणि त्यांची मर्डर होऊन देखील जर भाजपचेच कार्यकर्ते आज महाराष्ट्रात सुरक्षित नसेल तर अजून कोण आहे हा विचार देखील आपण करावा.
रस्ते काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते आतापर्यंत 26% झालेलं आहे. हे आकड्यामध्ये पण तफावत पाहायला
आपण मागच्या 2 वर्षात कदाचित सगळे कंटाळला असाल, जेवढ्या वेळा मी ही पत्रकार परिषद घेऊन रस्त्यांचा घोटाळा लोकांसमोर आपल्याच माध्यमातून आणला आणि आपले खास आभार मानतो की ती बातमी आपण सर्वांनीच तशीच्या तशी दाखवली. आपल्याला आठवत असेल जेव्हा हे दोन्ही घोटाळे मी लोकांसमोर आणत होतो 15 जानेवारी 2023 रोजी आणि नंतर देखील, तेव्हा पण सांगितलं होतं की रस्ता घोटाळा आहे. एक मी आभार मानतो जे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांचे, त्यांनी eknathshinde यांना एक्सपोज केले, त्यांच्या खोटारडेपणाने एक्सपोज केलं. जे सांगत होते की 2 वर्षात आम्ही मुंबईला खड्डेमुक्त करू, मी सांगत होतो की शक्य नाहीये आणि होऊ शकत नाही.
आज आपण पाहतोय त्या बजेटमध्ये अर्थसंकल्पात सांगितलं गेलं की 26%च रस्ते झालेले आहेत. मुंबईत आपण पाहतोय सगळीकडे रस्ते खोदलेले आहेत, सिवर लाईनसाठी असेल, अजून काही काही गोष्टींसाठी असेल, एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला दिसत नाही. माझं चॅलेंज तर हे आहे की 26% पण रस्ते पूर्ण झालेले नाहीयेत, 5%हून जास्ती कुठेही रस्ते पूर्ण झालेले नाही. शालेय शिक्षणाचं असो, अनेक गोष्टी ह्या राज्य सरकारने पैशाचं बंद केलेल्या आहेत. एकंदर आर्थिक शिस्त म्हणजे राजकीय शिस्त ही स्वतःला त्यांनी लावणं गरजेचं आहे. कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी करायची आणि मग शिवभोजन थाळी असेल जी आम्ही सुरू केली होती, आपण पाहत असाल 5 रुपयात आपण सगळ्यांना जेवण द्यायचो. मग ही तर थाळी आपण मोफत केली होती कोविडच्या काळात. हे सगळं जी आपण सेवा पुरवू शकत होतो. आनंदाचा शिधा देखील आपण पाहिलं असेल, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता या गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये घटनाबाह्य सरकारमध्ये. आणि एकंदर कॉन्ट्रॅक्टर्सना ते आवडते कॉन्ट्रॅक्टर्स त्यांच्यावर उधळपट्टी करायची, बाकीचे जे कामं करतात त्यांची बिलं थकवायची, हेच आता भाजपचं सरकार करत आहे.
नाही, 1 लाख कोटीची तूट भरून काढण्यासाठी अशा प्रकारे काही योजनांना ब्रेक लावावा लागणार. लाडकी बहीण योजनेवर विशेष खर्च होतोय.
ब्रेक जे त्यांच्यासोबत जे साथी आहेत, सोबती आहेत, जे भ्रष्टाचार करत असतात त्यांना जर ब्रेक लावला तर राज्याची जी तिजोरी ती खाली होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.